हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार 23 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कान्हाने सरकारला फसवून चक्क सखीच्या ड्रायव्हरची नोकरी मिळवली आहे. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखीच्या लग्नासाठी सरकार काही मुलांचे इंटरव्ह्यू घेत असते. एक मुलगा तिच्यासमोर बसलेला असतो. सरकार त्याला विचारते, जर उद्या लग्नानंतर सखी तिची संपूर्ण प्रॉपर्टी सोडून तुझ्याकडे आली तर तू काय करशील? तर हा मुलगा म्हणतो, असं कसं, ती प्रॉपर्टीवरचा हक्क का सोडेल आणि मी तिला का सोडून देईल? हे ऐकून सरकारला खूप राग येतो आणि ती या मुलाला तेथून हाकलून लावते. त्यानंतर तेथे एक दुसरा मुलगा येतो. तेव्हा सरकार त्याला विचारते, तुझं सखीच्या प्रॉपर्टीबद्दल काय मत आहे? तर हा मुलगा म्हणतो, सखीची प्रॉपर्टी तिला मिळायलाच हवी. त्यामुळे सरकार या मुलाला सुद्धा तेथून हाकलून लावते. आणि त्याच वेळेस तेथे विकी येतो. विकी हा एका मोठ्या बिल्डरचा मुलगा असतो. त्याबरोबर त्याचे आईबाबा सुद्धा आलेले असतात. त्याला पाहून सरकार खूप चिडते. तर इकडे सखी ही घर सोडून जाण्यासाठी बॅग भरत असते. तिला घर सोडून जाताना खूप दुःख होत असतं, पण आता याशिवाय पर्याय नाहीये म्हणून ती बॅग भरते आणि रूम बाहेर पडते. तर इकडे मीनाक्षी मस्त चहा बिस्किट खात बसलेली असते. तेवढ्यात तेथे कुल्फी पोलिसाचा ड्रेस घालून येते. हे पाहून मीनाक्षीला तर आनंद होतो, पण उर्मिला तिला विचारते, तुला हा पोलिसाचा ड्रेस कुणी दिला? कुल्फी सांगते, मीनाक्षी काकूने. उर्मिला म्हणते, चांगलीच तयारी सुरू आहे तुमची सखी आणि सरकारमध्ये भांडणं लावण्याची, त्यांच्यामध्ये वाद करण्याची. तर मीनाक्षी म्हणते, सखी काही लहान नाहीये, मी तिला काहीच शिकू शकत नाही. तर उर्मिला म्हणते, सखी कशी आहे ते पण मला माहिती आहे आणि तुम्ही कशा आहात ते सुद्धा मला माहिती आहे, त्यामुळे असं नाटक करण्याची गरज नाहीये. मीनाक्षी तिच्याकडे पाहून स्माईल करते आणि म्हणते, मग तू कशी माहिती आहे तेही मला माहिती आहे, त्यामुळे मला जास्त अक्कल शिकवण्याचा प्रयत्न करू नको. या दोघींमध्ये वाद सुरू होतो आणि या दोघीही तेथून जातात. तेवढ्यात सखी ही खाली येते. कुल्फी तिला विचारते, ताई मी कशी दिसते? लहानपणी तू सुद्धा असाच ड्रेस घालायचीस ना? तेव्हा सखी सांगते, तू खूप छान दिसतीये आणि जेव्हा लहानपणी मी ह्या पोलिसांचा ड्रेस घालायचे माझ्या बाबांना खूप आवडायचं आणि आज मी त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी चाललीये, हे घर सोडून चाललीये. कुल्फीला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, मी आता आई आणि काकूला सांगते. सखी तिला समजावून सांगते, नाही आता नको सांगू, नाहीतर त्या मला जाऊ देणार नाहीत. एकदा का मी बाहेर गेले की मग तू त्यांना सांग. कुल्फी यासाठी तयार होते. मला तुझी खूप आठवण होईल असं म्हणून ती सखीला घट्ट मिठी मारते. सखी काळजी घे असं म्हणून तेथून बाहेर पडते.
तर इकडे विकी हा आपल्या बाबांबरोबर आलेला असतो. तो सरकारसाठी फुलं, ज्वेलरी हे सगळं ठेवतो. विकीचे बाबा म्हणतात, आम्हाला कळलं की तुम्ही तुमच्या मुलीसाठी लग्न करायचंय म्हणून मुलं पाहताय आणि जर का कामत बिल्डर आणि आम्ही एकत्र आलो तर अख्खं मार्केट हलून जाईल आणि ही खूप चांगली बिझनेस डील आहे. तर सरकार म्हणते, मी बिझनेस करते, नात्यांचा सौदा नाही करत, हे तुम्हाला कळायला हवं. पण विकीमध्ये खूप ओव्हर कॉन्फिडन्स असतो. सरकार म्हणते, आणि तुम्ही बिझनेसचं बोलताय का? माझी कंपनी तुमच्या कंपनीपेक्षा खूप मोठी आहे, त्यामुळे या रिलेशनचा माझ्या बिझनेसला काहीच फायदा होणार नाहीये. विकी पुढे येतो आणि म्हणतो, तुम्हाला बिझनेस तरी करता येतो का? बिझनेसमध्ये रिलेशन किती फायद्याचे असतात हे तुम्हाला माहिती आहे का? जर आपली दोन घराणी एकत्र आली तर मार्केट हलून जाईल, खूप मोठा स्फोट होईल. तर सरकार चिडून म्हणते, तुला तुझ्या कंपनीची व्हॅल्यू किती माहिती आहे का? तुझ्या तोंडात पैसे फेकेल आणि तुझी कंपनी विकत घेईल आणि माझ्या कंपनीमध्ये मर्ज करेल. विकी चिडून म्हणतो, तुम्हाला माझा चार्म माहीत नाहीये. एकदा का मी सखीला भेटलो ना, मी तिला प्रेमात पाडेल आणि त्यानंतर कोण कोणात मर्ज होईल हे तुम्हाला कळेलच. सरकारला खूप राग येतो आणि ती म्हणते, आत्ताच्या आत्ता निघायचं इथून, तुझी लायकी तुला माहीत नाहीये. आणि ती परशुरामला त्याला धक्के मारून येथून हाकलून द्यायला सांगते आणि त्याच्या बापाला म्हणते, हे सगळं आणलेलं सुद्धा घेऊन जा. विकी आणि त्याचा बाप तेथून निघून जातो. सरकार खूप चिडलेली असते आणि विचार करते, एक गोष्ट तो खरं बोलला, जर सखी दुसऱ्या कोणत्या मुलाच्या प्रेमात पडली तर तो मुलगा सखीला तिची प्रॉपर्टी माझ्या नावावर करू देणार नाही. त्यामुळे मला अशाच मुलाचं सखीबरोबर लग्न करून द्यावं लागेल जो माझ्या शब्दात असेल आणि मी जो म्हणेल ते करायला तयार होईल. सरकार याचाच विचार करत असते. तर इकडे कान्हा हा त्याच्या चाळीत बसलेला असतो. तेवढ्यात लहान मुलं तेथे येतात आणि सांगतात की दादा, आम्हाला पुस्तकं घ्यायचेत, पैसे हवे आहेत. कान्हा लगेचच त्यांना काही पैसे देतो. हे पाहून त्याच्या मित्राला प्रश्न पडतो की तुझी कोणती एवढी श्रीमंती वा चाललीये, तू एवढे पैसे कुठून मिळवले? कान्हा काही सांगणार इतक्यात चाळीतली आणखीन एक काकू तेथे येते आणि सांगते की माझ्या नवऱ्याला औषधांची खूप गरज आहे, पण आपल्याकडे पैसे नाहीयेत. कान्हा तिला सुद्धा पैसे देऊन टाकतो. तेव्हा मित्र विचारतो, तुझ्याकडे एवढे पैसे आले तरी कुठून? कान्हाला आठवतं की सरकारने हे पैसे त्याच्या तोंडावर फेकले होते. कान्हा म्हणतो, मला एक आयडिया सापडलीये, आणखीन पैसे कमावता येतील. मला त्या सरकारकडे नोकरी करायची आहे, पण सरकार ही काही सरळ बाई नाहीये. तिच्यासमोर प्याद्यासारखं नाही तर घोड्यासारखं चालावं लागेल तिरप्या चालीने, तेव्हा आपलं काम होईल. असं म्हणून तो मित्राला एक प्लॅन सांगतो आणि सरकारकडे नोकरी मिळवण्यासाठी त्याला हे काम करायला सांगतो. तर इकडे उर्मिला ही रूममध्ये येते आणि म्हणते, चल कुल्फी जेवायला, सखीला सुद्धा बोलून आण. तर सखी उर्मिला आणि मीनाक्षीला सांगते की सखीताई तर घर सोडून गेली, ती मला सांगून गेलीये. हे ऐकून उर्मिला आणि मीनाक्षीला जबर धक्काच बसतो. मीनाक्षी खूप खुश होते, पण धक्का बसल्याचं नाटक करते आणि उर्मिलाला म्हणते, आत्ताच्या आत्ता सखीला कॉल कर. उर्मिला सखीला व्हिडिओ कॉल करते आणि विचारते, तू कोठे चाललीये? तर सखी सांगते, मी घर सोडून चाललीये. मला आई म्हणाली होती की जर तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर हे घर सोडून जावं लागेल, म्हणून मी हे घर सोडून जाते. उर्मिला तिला समजवण्याचा प्रयत्न करते, घरी परत ये, परंतु सखी तिचं काहीच ऐकत नाही आणि फोन कट करते. उर्मिला खूप घाबरलेली असते. लगेचच सरकारला फोन करायला जाते. तर इकडे मीनाक्षीला मात्र खूप आनंद झालेला असतो. या घरातील सगळ्यांचं वाईट व्हावं अशी तिची अपेक्षा असते आणि सखी घर सोडून गेल्यामुळे ती चांगलीच खुश होते. तर इकडे पत्रकार सरकारच्या ऑफिसमध्ये पोहोचतात आणि विचारतात की तुमची मुलगी घर सोडून पळून गेली का? तुम्ही तिचं जबरदस्तीने लग्न लावत होता म्हणून तिने हा निर्णय घेतला का? परशुराम आणि सरकारला मोठा धक्काच बसतो. परशुराम चिडून म्हणतो, तुम्ही कोणाशी काय बोलताय तुम्हाला कळतंय का? मी तुमच्या सगळ्यांवर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे, असं काहीच झालेलं नाहीये. तर पत्रकार म्हणतात, तुमच्या घरात काय झालंय ते सुद्धा तुम्हाला माहीत नाहीये आणि आम्हाला बोलताय का? तेवढ्यात परशुरामला मीनाक्षीचा कॉल येतो. परशुराम सरकारला हा फोन देतो. तर मीनाक्षी सांगते, सखी घर सोडून गेलीये. सरकार चिडून म्हणते, तुम्ही काय करत होतात? तुम्ही तिला कसं जाऊ दिलं? मीनाक्षी सांगते की आम्ही तिला थांबवण्याचा प्रयत्न नाही केला, कारण आम्हाला माहीतच नव्हतं ती डायरेक्ट घर सोडून गेलीये. सरकारला खूप राग आलेला असतो. सरकारला समजतच नाही की पत्रकारांच्या प्रश्नाचं उत्तर काय द्यायचं. पत्रकार विचारतात, खरं सांगा, तुमची मुलगी कोणाबरोबर पळून गेलीये? तेवढ्यात कान्हा तेथे येतो आणि म्हणतो, माझ्याबरोबर पळून गेलीये. सगळे पत्रकार कान्हाजवळ येतात आणि विचारतात, तुम्ही कोण आहात? सरकार खूप चिडते. तर कान्हा म्हणतो, सखी मॅडम मला सोडून कोठेच जात नाही. त्यांना जेथे जायचं असतं त्यांना मी घेऊन जातो, कारण मी त्यांचा सारथी आहे, मी त्यांचा ड्रायव्हर आहे. सरकारला मोठा धक्काच बसतो. पत्रकार विचारतात, मग जर सखी पळून गेली नसेल तर सखी कोठे? तिला आमच्या समोर आणा. कान्हा सांगतो, एक तासाने ती तुमच्या समोर येईल, कारण सखी मॅडम या स्पामध्ये गेल्यात आणि आता स्पाचं ट्रीटमेंट चालू असताना त्या कसं काय बाहेर येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सरकार खूप चिडते. इकडे सखी ही घर सोडून जात असते, ती एका टॅक्सीमध्ये असते. तर कान्हा हा पत्रकारांना सांगतो, सखी मॅडमला कुठेही जायचं असेल तर मीच घेऊन जातो आणि जसं तुम्हाला फोन आला ना की सखी पळून गेलीये, तसाच फोन येईल की सखी परत आलीये. स्पामध्ये काही ती आयुष्य नाही घालवणार ना, तुम्ही आता जा, तुम्हाला फोन येऊन जाईल. आणि मी सखी मॅडमचा ड्रायव्हर आहे. काल तुम्ही मला मंडपात पाहिलं होतं ना साईबाबाच्या, तेथे सरकारनेच मला वचन दिलं होतं नोकरी देण्याचं आणि त्यांनीच मला ही ड्रायव्हरची नोकरी दिली आहे. पत्रकार सरकारचं कौतुक करतात की तुम्ही तुमचा शब्द पाळला. सरकार म्हणते, हो, मी माझा शब्द नेहमी पाळते आणि सखी परत आल्याची बातमीसुद्धा तुम्हाला मिळेल, तुम्ही आता जा इथून, असं म्हणून ती पत्रकारांना जायला सांगते. पत्रकार तेथून निघून जातात. सरकार कान्हाकडे रागारागाने पाहत असते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार ही चक्क परशुरामच्या सनसनीत थोबाडीत मारणार आणि म्हणणार की पत्रकारांना समजलं सखी घर सोडून गेलीये, पण तुला कळलं नाही, काय कामाचा आहे तू. आणि ती कान्हाला म्हणेल, तूच पत्रकारांना सांगितलंय ना की सखी ही 1 तासात घरी परत येईल, आता ही तुझी जबाबदारी, जा आणि तिला शोधून आण. सरकार ही चक्क सखीला व्हिडिओ कॉल करणार आणि तिला धमकी देईल की जर तू घरी परत आली नाही तर मी जीव देईल, हाताची नस कापून आत्महत्या करेल. त्यामुळे सखी खूप घाबरणार आणि घराकडे परत यायला निघेल. त्याच वेळेस कान्हा आणि तिची भेट होईल आणि कान्हा तिला घरी घेऊन परत येणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.